हॅलो फ्रेंड्स, आज गुढीपाडवानिमित्त आम्ही dhokla बनवण्याचं ठरवलं आहे. तर त्यासाठी साहित्य बघून घेऊ आपण काय लागते ते. दोन वाटी रवा, दोन वाटी बेसन पीठ, लिंबू सत्व पाण्यात विरघळून घ्यायचं म्हणजे ते पेस्टमध्ये लवकर मिक्स होतं, आणि खाण्याचा सोडा एक चम्मच, एक चम्मच मीठ आणि दोन चम्मच साखर. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेऊ. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं पीठ असं एकदम छान मिक्स करायचं आहे आणि हे एकाच डायरेक्शनने करायचं म्हणजे आपल्या ढोकळ्याला जाळी एकदम जाळीदार dhokla होईल. खूप एक दहा ते पंधरा मिनटं असं करत राहायचं. आणि यामध्ये सोडा उशिरा टाकायचा, म्हणजे आपल्याला जेव्हा प्लेटमध्ये हे पेस्ट टाकायची तेव्हा सोडा टाकायचा, सोडा आधी नाही टाकायचा. पोळी फक्त आता अशी प्लेट घ्यायची, या प्लेटमध्ये थोडंसं ऑइल टाकायचं आणि प्लेटला प्लेटला छान ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे dhokla लवकर वेगळा होईल. असं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये अशी कढी ठेवायची आणि ग्रीस केलेली प्लेट यामध्ये ठेवायची. केलेली आता ही पेस्ट बनवली आहे, त्यामध्ये थोडंसं ऑइल टाकायचं. ऑइल टाकून परत त्याला छान फेटून घ्यायचं. जेवढं जास्त आपण फेटू तेवढा जास्त जाळीदार dhokla बनतो, एकदम लुसलुशीत, एकदम सॉफ्ट बनतो. तर आपण बघू शकता आपण जी पेस्ट बनवली आहे त्यामध्ये हे सोडा घेतलेला होता, त्यामध्ये पण पाणी टाकायचं दोन ते तीन चमच, आणि तो पाणी टाकलेला सोडा यामध्ये मिक्स करायचा आणि असं फेटून घ्यायचं. बघा किती छान एकदम मस्त फुलतोय. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची. छान झालेली छान झालेली पेस्ट यामध्ये टाकायची आणि झाकण लावून ठेवायचं. हे एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं फुल गॅसवर. गॅसची फ्लेम फुल ठेवायची. आता फोडणीसाठी तयारी करू. फोडणीसाठी आपण घेतले मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडेसे तीळ. पॅन घ्यायचा. आता एक तडका पॅन घ्या आता एक तडका पॅन घ्यायचा, त्यामध्ये तो छान गरम होऊ द्यायचा आणि त्यामध्ये टाकायचं आहे तीन ते चार चमच ऑइल. ऑइल छान गरम होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता ऑइल खूप छान गरम झालेलं आहे, खूप छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक एक फोडणीचे साहित्य टाकू. आता त्यामध्ये टाकू जिरे आणि मोहरी आणि गॅस बंद करून टाकायचं. त्यानंतर टाकायचं हिरव्या मिरच्या. मिरच्याला पण छान तडतडू द्यायचं. त्यानंतर टाकायचे लगेच तीळ आणि कढीपत्ता. छान मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर थोडीशी यामध्ये टाकायची आणि थोडीशी डायरेक्ट प्लेट. नंतर थोडासा गॅस चालू करायचा आणि फोडणी छान खमंग होऊ द्यायची. आपण आता ही ढोकळ्यासोबतची चटणी बनवली आहे. यामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेत, थोडंसं आलं, थोडंसं कोथिंबीर, थोडंसं मिरची, मीठ, जिरे असं मिक्स करून मिक्सरला फिरून घेतली आहे. कोथिंबीर जास्त टाक टाकायची यामध्ये, म्हणजे छान कलर येतो चटणीला. आणि जेव्हा मिक्सरमधून काढू तेव्हा थोडंसं त्यात पाणी टाकायचं. ते पंधरा पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण बघू आपला dhokla कसा झाला. एकदम छान झाला आपला dhokla. तुम्ही बघू शकता आपला dhokla किती एकदम छान फुललेला आहे, एकदम जाळीदार झालेला आहे. आता या प्लेटला छानपैकी थोडंसं थंड होऊ देऊ. थंड झाल्याच्यानंतर कटिंग करू त्याची. आता ही आता हा dhokla थंड झालेला आहे, आपण त्याला छानपैकी कट करून घेऊ. छान कट झाल्यानंतर यामध्ये यावर आपण तयार केलेली छान फोडणी टाकू आणि कोथिंबीर पण टाकू.